आणि इथे अरबमध्ये आल्यासारखा फील येतोय. अरेबिक सर्व वस्तू पण मिळत आहेत. हे मित्रांनो, Singapore मध्ये आपण फिरायला आल्यानंतर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा इथे पाण्याचा आहे. पिण्याच्या पाण्याची खूप गैरसोय आहे इथे. कुठल्याही हॉटेलमध्ये पिण्याचं पाणी मोफत मिळत नाही, त्यासाठी दोन डॉलर खर्च करावे लागतात. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, एक रिकामी बॉटल घेऊन जायची. जिथे जिथे अट्रॅक्शन्स आहेत, म्हणजे जे पॉईंट आहेत, तिथे आपल्याला रिफिल करण्यासाठी सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही हॉटेलला राहत असाल किंवा हॉस्टेलला राहत असाल, तिकडून पाणी बॉटल रिकामी ही कॅरी करू शकता. नाहीतर तुम्हाला प्रत्येक वेळेस पैसे खर्च करावे लागतात एक दोन डॉलर पिण्याच्या पाण्यासाठी. पाणी खूप महाग आहे इथं पिण्याचं, त्यामुळे तुम्हाला तेवढं एक लक्षात ठेवावं लागेल की पिण्याच्या पाण्याची सोय स्वतःलाच आपल्याला करावी लागणार आहे इथे. मी आता अरब स्ट्रीटकडे चाललो आहे, जलन बाजार करून. तर सरळ जाऊयात आपण. हे बस आणि मेट्रो उपलब्ध आहेत, परंतु माझा तीन दिवसाचा मेट्रो पास होता, त्यामध्ये बस पण होत्या, मेट्रो पण होत्या. तो संपल्यामुळे मी चालत चाललो आहे. सातशे मीटर अंतर आहे फक्त. तिथे पाहूयात काय काय आहे बघायला, खरेदी पण काय करता येते का ते पण दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, ही सेवन इलेवन जी चेन सिस्टीम आहे ती सगळ्या आपल्या बाहेर देशात उपलब्ध आहे. इथे बघा, एकदम स्वस्तात वस्तू मिळतात सर्व. हे बघा, मॅगी आहे दोन डॉलरला आहे फक्त. ब्रेड आहेत, केक आहेत, अतिशय स्वस्त इथे सर्व उपलब्ध आहे. बघा, हे आईस्क्रीम आहे. इथे सिम कार्ड पण उपलब्ध आहेत, पाहू शकता तुम्ही. मी थायलंडमध्ये होतो त्यावेळेस देखील सेवन इलेवनमध्ये गेलो होतो. यांचे स्टोअर सगळीकडे उपलब्ध आहेत. इथे आपण अतिशय स्वस्तात वस्तू खरेदी करू शकतो आणि घरी जाऊन ते रेडी टू कुक वस्तू इथे मिळतात. आता आपण मॅगी पाहिली, तशा पद्धतीच्या अनेक वस्तू इथे आहेत. आपण इथे येऊन आपले पैसे वाचवू शकतो. अतिशय स्वस्तात उपलब्ध आहे इथे रेडी टू ईट खाद्यपदार्थ. मित्रांनो, अरब स्ट्रीटमध्ये बघा, हे इथे खाद्यपदार्थ मिळत आहेत. खूप हॉटेल आहेत इथे. हे पहा, इथे सर्व अरब लोक पाहायला मिळतात. आणि ही फेमस मॉस्क, ही Sultan mosque आहे फेमस अशी. अरब स्ट्रीटला आलोय मी. पहा, इथे हॉटेल आहेत, परफ्यूमचे दुकान आहेत, खाद्यपदार्थ भरपूर मिळत आहेत, कपड्यांची दुकान आहेत.
Arab Street मध्ये आलोय आणि पाहू शकता तुम्ही इथे अरेबियन पद्धतीचे गालीचे आहेत. हे पहा मित्रांनो, ही Muscat Street आहे आणि इथे कमान लावलेली अशी आणि अरेबियन पद्धतीचे काही चित्र काढलेले आहेत माझ्या मागे पाहू शकता. हे पहा. आणि खूप पर्यटक आहेत या भागात खरेदीसाठी आलेले, पाहायला आलेले, या ठिकाणाला भेट देण्यासाठी. या Arab Street मध्ये अतिशय सुंदर अशा कलाकृती पाहायला मिळतील आपल्याला. हॉटेलपासून ते सर्व जे इथले शॉप आहेत ते सर्व अरेबिक पद्धतीचे आहेत, हॉटेल अरेबिक आहेत आणि इथे अरबमध्ये आल्यासारखा फील येतोय. अरेबिक सर्व वस्तू पण मिळत आहेत. हे पहा, हॉटेलच भरपूर आहेत या भागात. माझ्या मागे Sultan mosque आहे. आहे Arab Street इथे संपतो आणि इकडून दुसरी स्ट्रीट सुरू होते पलीकडच्या बाजूसाठी. हे पहा, अतिशय सुंदर आहे ही Arab Street. तुम्ही Singapore ला आला असाल तर नक्की भेट द्या. ही डाऊनटाऊन जी लेन आहे मेट्रोची तिथून अगदी पाचशे मीटरच्या अंतरावरही आहे.